Shri Shah यांनी माझे लक्ष या कारणाकडे वेधले आहे की ते सादर करू इच्छितो की द दाव्याच्या मालमत्तेच्या संदर्भात अज्ञेय ताबा लक्षात घेऊन दीर्घकाळापासून स्थायी झालेले आठशे कुटुंबांचा विल्हेवाट लावण्याची निकड आणि अत्यावश्यकता संबंधित आहे. श्री शहा यांनी सादर केलेल्या सबमिशनपैकी एक म्हणजे प्रतिवादी क्रमांक चार म्हणजेच विमानतळ प्राधिकरणाच्या अधिग्रस्त केलेले खटला संपत्ती असल्यामुळे आणि पूर्वसूचना म्हणून पाच चार दोन हजार चोवीस रोजी प्रतिज्ञापत्र जे पृष्ठ क्रमांकावर जोडले आहे एकशे तीस अकरा असे स्पष्ट विधान केले आहे की रीट याचिकाकर्त्यांनी विनंती केल्यानुसार कोणतीही घरे पाडण्याचा प्रश्न उद्भवत नाही. सोळा चार दोन हजार चोवीसच्या यथासिद्ध आदेशाने वाढवण्यात आले आहे. मी वृत्तपत्राचा पाठपुरावा केला आहे आणि त्या दृष्टिकोनाने माननीय श्री शहा यांनी निवेदन स्वीकारण्यास आणि रीट याचिकेकर्त्यांना सध्याच्या रीट याचिकेवर खटला चालवण्यास सक्षम करण्यासाठी आजपासून सहा आठवड्यापर्यंत यथास्थिती आदेश वाढवण्यास इच्छुक आहे. अशा प्रकारे श्री शहा यांनी प्रतिवाद्यांना नोटीस बजावण्यासाठी आणि रीट याचिकेकर्त्यांविरुद्धची घरे पाडण्याशी संबंधित पुढील कोणत्याही सक्तीच्या कारवाईस स्थगिती देण्यासाठी एक वादग्रस्त प्रकरण तयार केलं आहे. हे सांगण्याची गरज नाही की जर काही अत्यावश्यक असेल तर रीट याचिकाकर्ते आणि प्रतिसादकर्त्यांनी अर्ज करण्याचे स्वातंत्र्य आहे, जे सुट्टीच्या काळात. वरील बाबी लक्षात घेऊन प्रतिसादकर्त्यांनी नोटीस जारी करा हमदस्तला परवानगी दिली. न्यायालयाच्या सूचनेव्यतिरिक्त याचिकाकर्त्यांना या आदेशाची प्रत आणि या आदेशाची प्रत प्रतिसादकर्त्यांना देण्याचे निर्देश दिले आहे.